श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुचरित्र अध्याय छत्तीसावा, त्यामधील भाग दुसरा. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. अन्न द्यावे कवनाचे घरी, घडती दोष कवन्या परी, जाऊ नये कवन्या द्वारी, निरोपावे स्वामिया. विप्रवचन ऐकोनी श्री गुरु सांगते विस्तारोनी, एकचित्त करोनी एका श्रोते सकळिक. श्री गुरु म्हणती विप्रासी, अन्न द्यावयाची घरे पुससी, गुरु भुव नादिकी हर्षी, जेवावे शिष्य वर्गा घरी. वैदाकादी विद्वजन मातुला आपुला श्वीश्वर जान, सहोदरादी साधू जन ग्रही अन्न जेवावे. अडवला विप्र ब्रह्मणाविन, त्याचे घरी घ्यावे अन्न, करावे गायत्री जपन, दोष नाही अवधारा. विप्र म्हणे श्री गुरुसी, विनंती माझी परियेसी, निषिद्ध अन्न सांगा आम्हासी, कवन्या घरी जेवू नये. श्री गुरु सांगती ब्राह्मणासी, अन्न वर्जित घरे पुससी, अपार असे स्मृती चंद्रिकेसी, क्रमे करुनी सांगेन. नित्य माता पितयाशी सेवा घेती अति दोषी, जेवू नये त्या सदनासी, धनलोभिष्ट द्विजा घरी. कलत्र पुत्र कुष्ठ ओनी, धर्म करी ब्राह्मण जनी, अन्न निषिद्ध तया भुवनी, दोष घडती जेवालिया. गर्विष्ठ चित्रिक शस्त्रधारी, विप्र होऊन मल्लयुद्ध करी, विना विद्या ज्याचे घरी, न घ्यावे अन्न ब्राह्मणाने. बहिष्कारी विग्रह विप्रा घरी, याचकव्रती उदरभरी, अन्न वर्जावे तया घरी, आत्मस्तुती परनिंदका. बहुजन एक अन्न करीती, पृथक वैश्वदेव न करीती, वर्जावे अन्न विप्रजाती, महादोष बोलीजे. गुरु होऊनी समस्तासी, आपमंत्र उपदेशी, शिष्य राहटे दुर्वतीसी, त्या गुरु घरी जेवू नये. क्रोधवंत ब्राह्मण असे, अन्न न घ्यावे ग्रही ऐसे, स्त्रियेसी वर्जिता पुरुष असे, जेवू नये तया घरी. धनगर्वी दामसा घरी, कृपण निर्दय व्यभिचारी, दांभिक दुराचारी, विप्रा घरी अन्न तुम्ही वर्जावे. पुत्रपती ते सोडोनी, वेगळी असे जे ब्राह्मणी, वर्जावे अन्न साधू जनी, महादोष बोलीजे. स्त्रीजीत असे एखादा जरी, विप्र सुवर्णाकार करी, बहु याजक निरंतरी, तया घरी न जेवावे.
खळराजसेवका घरी लोहकार सूचिका घरी वस्त्रधूत रजका घरी धान दान न द्यावे ब्राह्मणे. मद्य करी त्या नरा घरी याचुनिया संचित करी वेशी वेश्मी सहजार असे नारी दान विप्रे न घ्यावे. तस्कर विद्या असे ज्यासी द्वारपाळ घरा परियेसी न घ्यावे अन्न कुलसा लासी महादोष बोलिजे. द्रव्य घेऊनी शूद्रा करी अध्ययन सांगे द्विजवरी अन्न वर्जावे तया घरी घोडी विकी जो ब्राह्मण. भगवत्कीर्तन नाही करी द्यूतकर्मी अति निष्ठुरी स्नानाविन भोजन करी तया घरी जेवू नये. न करी संध्या संधिकाळी दान न करी कवने वेळी पितृकर्म वर्जित कुळी तया घरी न जेवावे. दम दंभार्थाने जप करी अथवा काम्यरूपे जरी द्रव्य घेऊनी जप करी तया घरी जेवू नये. ऋण देऊन एखाद्यासी उपकार दावी परियेसी द्रव्य संचित कळ तरेसी तया घरी जेवू नये. विश्वासघातकी नरा घरी अनिती पक्षकात पात करी स्वधर्म सांडी दुराचारी पूर्वज मार्ग सोडिलिया. द्विजोत्तम साधुसी एखादा करी द्वेषासी अन्न वर्जावे तुम्ही हरुषी एक ब्राह्मण एक चित्ते. कुळदैवत माता पिता सोडोनी जायतो परचा आपल्या गुरुसी निंदिता जेवू नये तया घरी. गोब्राह्मण धवका घरी स्त्रीवधू वर असे जरी अन्न घेता दोष भारी श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी. आशाबद्ध असे नर करोनी धरी एकाचे द्वार दान देता वर्जी नर तया घरी जेवू नये. समस्त याती सशरण तोची चांडाळ होय जाण घेऊ नये त्यांचे अन्न नमन करी ब्राह्मणासी. आपल्या कन्या जा मातासी क्रोधे करून सदा दुषी न द्यावे अन्न त्या घरासी निपुत्राचे घरी देखा. विवाह झाला असता आपण पंचमहायज्ञ न करी ब्राह्मण परपाक निवृत्त नाम जान जेवू नये तया घरी. यज्ञ पंचमहा करी आपण जेवी अनिकाचे करी अन्न परपाकरत नर जाम नाम जान तया घरी जेवू नये. गृहस्थ धर्मे असे आपण दान धर्म न करी जाण अपचनाम तया जाण जेवू नये तया घरी. घरीचे अन्न दूषण करी परान्नाची स्तुती अपारी अन्न घेता त्याच्या घरी अधक होय अल्पायुषी. बधिर होय शरीरहीन स्मृती मेधा जाय जाण धृती शक्ती होय हीन भानवसा घरी जेवू नये. परग्रही असे आपण परान्न जेवी जो ब्राह्मण ज्यांचे जितुके असे पुण्य यज्ञमानासी यजमानासी जाय देखा. तया यजमानाचे दोष लागती त्वरित भोजन स्पर्श याची कारणे निषेध असे परान्न तुम्ही वर्जावे. भूमिदान सुवर्णदान गजवाजी रक्तदान घेता नाही महादूषण अन्न घेता अतिदोष. समस्त दुष्कृते परान्नासी घडती देखा ब्राह्मणासी तैसेची जाना परस्त्रियेसी संग केलिया नरक होय. परग्रही वास करिता जाय आपुली लक्ष्मी त्वरिता अमावस्यासी परान्न जेविता मास पुण्य जाय देखा. अगत्य जाणे परान्नासी न बोलविता जाय सांजेशी जाता होती महादोषी शूद्रे बोलविता जाऊ नये. आपुल्या कन्येच्या घरासी जाऊ नये भोजनासी पुत्र झालिया कन्येसी सुखे जावे अवधारा. सूर्यचंद्रग्रहणासी अन्न घेऊ नये परियेसी जाता अथवा मृत सतकेसी जेवू नये परियेसा. ब्राह्मणपणाचा आचार कवन रहाटे द्विजवर तैसे जरी करीती नर त्यासी कैसे दैन्य असे. समस्त देव त्याचे हाती अष्टमहासिद्धी साधती ब्राह्मण कर्मे आचरती कामधेनू तया घरी. विप्रमंदे व्यापिले आचार कर्मे सांडिले याचिक कारणे दरिद्री झाले स्वधर्म नष्ट होऊनी. विप्रविनवी स्वामीसी आमुची विनंती परियेसी आचार धर्म कैसी निरोपावे दातारा. गुरुमूर्ती कृपा सागरू त्रिमूर्तीचा अवतारू भक्तजनांचा तू आधारू निरोपावे आचार स्वामिया. श्री गुरु म्हणती तयासी ब्राह्मणाचा आचार पुससी सांगेन एक विस्तारेसी पूर्वी ऋषी आचरले जो. नैमिषारण्यी समस्त ऋषी तप करीती बहुवसी आला तेथे पराशर ऋषी म्हणोनी समस्त वंदिती. समस्त ऋषी मिळोन विनविताती कर जोडून ब्राह्मणपणाचे आचरण केवी करावे म्हणोनी. आचार आम्ही आता करीत तेने संशय मनी होत. ब्रह्मऋषी तू विख्यात तुझा उपदेश आम्हा व्हावा. गुरुमुखविने मंत्र ग्राह्य नव्हे तो अपवित्र आम्हा गुरु तू पवित्र आचार सर्व सांगावा. पराशर म्हणे ऋषीशी सांगेन आचार पर्येसी जेणे होय अप्रयासी सर्व सिद्धी पावती. ब्रह्ममुहूर्ती उठोनी श्री गुरु स्मरण करोनी मग ध्यावा मूर्ती दोनी ब्रह्म विष्णू महेश्वर. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.